पाणी सुटलं तोंडाला. आमच्या पिंकी ताई पण खूप सुगरण आहेत बरं का. त्यांना पण खूप असं म्हणजे वेगवेगळ्या रेसिपीज करायची आवड आहे आणि त्या बनवतात सुद्धा. आणि त्यांच्या नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. छान अशी नांदुऱ्यातली सकाळ झालेली आहे आणि सकाळ सुंदर दिवस, सुंदर दिवसाची सुरुवातही झालेली आहे. पिंकीताईंचं चालू आहे कणिक मळणं आणि माझं इथे चालू आहे उपीट बनवणं. तर उपीट बनवायला मी इथे घेतलेलं आहे, आता पाणी पण उकळलेलं आहे. तर मस्त असं नाश्त्याचा बेत उपीट. आणि दत्ताभाऊंनी आत्ताच कचोरी आणलेली आहे. काल कचोरी समोसा, इकडची कचोरी जी आहे ना ती खूप फेमस आहे आणि त्याच्यामुळे भारी वाटते, म्हणजे असं वेगळी टेस्ट असते थोडीशी. शेगाव कचोरी म्हणून इकडे खूप प्रसिद्ध आहे. तर तीसुद्धा नाश्त्याला आणलेली आहे आणि उपीट पण आणलेलं आहे. तर चला, सगळ्यांचा आवरत आलेला आहे, मस्त असा नाश्ता करून घेतो. दुर्वानी आत्ता छान असा डोसा खाल्लेला आहे. आम्हाला दाखवला पण नाही बाबा आणि आम्हाला खायला पण नाही बोलवलं बाबा. दुर्वा, आम्हाला नाही खायला बोलवलं ना? हे काय हे काय ठेवलंय? हे बघा, हे बघा. तर चला पटकन उपीट बनवून घेते आणि मस्त गरम गरम नाश्ता करून घेतो. या सगळ्यांनी नाश्ता करायला. दुर्वा, तुम्हाला घ्या ना कचोरी पण नको का बरं? गरम गरम उपीट आणि त्यासोबत ही शेगाव कचोरी. तर चला, मस्त असा हा गरम गरम नाश्ता आमचा चालू आहे. या सगळ्यांनी नाश्ता करायला.
या नाश्ता करायला.
चला, आजचा मेनू काय आहे?
आजचं बघा.
हे काय?
ही मेथीची भाजी.
नाही नाही, हे हे
ही मुळा.
हा का? पानं अशी जरा हे दिसली ना, मला वाटलं ते भाजी असते ना ते काय आंबट चुका की काय.
लाईट लावते.
चला, आजचा इथला आठवडी बाजार आहे.
सांबार.
आठवडी बाजार पिंकीताई घेऊन आलेले आहेत. कोथिंबीरला इकडे सांबार म्हणतात.
सांबार, लसणाची पात.
आई, लसणाची पण पात मिळते का? बरं, आशूचा फोन येतो, व्हिडिओ कॉल. हे कांद्याची पात.
ही कांद्याची पात.
हां, हे लसणाची पात कशासाठी?
भरताला.
हा का?
हे भरताचे वांगे.
उई, <laughs> ए वांग बघा, भारी ना. छान असा हा सगळा बाजार आलेला आहे. हा फक्त वांग्याच्या भरतासाठीचा आहे आणि मुळा आपल्याला त्याच्यासोबत खायचा आणि मेथीची भाजी सुद्धा त्याच्यामध्ये टाकणार ना?
मेथीची भाजी,
आजचा इकडचा स्पेशल मेनू आहे हा, आपल्याला हा आज टेस्ट करायला मिळणार आहे. आणि त्याच्यामध्येच ही लसणाची पात, ओला लसूण जो असतो ना, तर त्याची ही पात जी असते ना, आपण कांद्याची पात वापरतो, तर इकडे लसणाची पात सुद्धा टाकतात.
लसणाची पात, वल्ला लसण.
आता बघूयात आपण हे भरताचं वांग कसं तयार होत आहे ते छानपैकी. अशी वांगी भाजून घेतलेली आहे आणि ही कांद्याची पात एकदम बारीक चिरले, कोथिंबीर चिरले आणि ही लसणाची पात पण चिरून घेतली. आता मेथीची भाजी पण आपल्याला बारीक चिरून घ्यायची आणि हे सगळं आपल्याला या वांग्याच्या भरतामध्ये टाकायचं आहे बरं का. तर चला आता ही भाजी चिरायची राहिली ती पटकन आता चिरून घेते. चला तर इथे रेसिपीला सुरुवात झालेली आहे. आता या मिरच्या टाकल्यात, आता या मिरच्या तेलामध्ये घ्यायच्या का भाजून?
थोड्याशा भाजून.
अच्छा, आणि मग ते वाटायच्या का?
वाटायच्या.
अच्छा,
ह्याच्यात लसूण आता ह्यो.
चला इथे रेसिपीला सुरुवात केलेली आहे आणि आता टाकते आहे मोहरी. मोहरी तेलात चांगली तडतडून द्यायची. ते त्यातच आता जिरं टाकून घेते. मस्त असं भरताचं वांग वऱ्हाडी पद्धतीचं बरं का, आणि खूप छान लागतं, खूप भारी लागते भाजी. ताईंच्या हातची म्हटल्यावर तर अजूनच भारी. चला आता हे छान भाजून घेतलं तर त्याच्यामध्ये ही जी मिरची आपण तेलात तळून घेतली होती ना, आता ती टाकून घेते पूर्ण त्याच्यामध्ये. चांगलं भाजून घ्यायचं तेलामध्ये.
ते नंतर टाकू.
टाका ना, हां टाका. आता कढीपत्ता टाकला बरं का. सगळे जिन्नस लक्षात ठेवा कसं केलंय ते. ते पालकची गरगटी भाजी एक लय भारी करतात, ते खोबऱ्याचे काप करून टाकायचं ते तसं.
हा, मिरची झाली सर.
आता काय कांद्याची पात.
लसूण थोडासा द्या.
हां, हे लसणाची टाकली तुम्ही आता सगळी.
लसूण द्या थोडासा.
त्याचा वास बघा किती छान येतो. आता काय टाकताय?
मेथी.
मेथी का? मेथी पण बघा बारीक चिरून घेतलेली आहे आणि आता ती छान सगळी मेथीची भाजी टाकून घेत आहे. भरीत पुरी, भरीत आहे वांग्याचं, पण त्याच्यामध्ये या सगळ्या भाज्या मिक्स करून छान असं भरीत तयार होत आहे. बघूयात कसं होत आहे ते. काय घेतलं बरं ते?
कस्तुरी मेथी.
अच्छा, कसुरी मेथी पण त्याच्यामध्ये छान अशी टाकलेली आहे. त्याचा वास खूप भारी येतो ना आणि टेस्ट भारी लागते.
हम्म.
आता काय ॲड करायचं?
धना पावडर.
धना पावडर. आता त्याच्यामध्ये धना पावडर टाकायचं.
आता ही टाकली धना पावडर. नाही छान आहे तुमच्या इथे नेमकं ठेवून व्हिडिओ करायला येत आहे.
है ना, मस्त ठेवलं जाते.
मला ते स्टँड लावावं लागतं, सेल्फी स्टिक, नाही तर मग ट्रायपॉड हे करावं लागतं. आता काय टाकतं ते?
शेंगदाण्याचं.
आता हा शेंगदाण्याचा कूट आहे, त्याला असा मोठा मोठा वाटून घेतलेला आहे कच्चच ना, आणि ते आता टाकायचं त्याच्यामध्ये.
हम्म. तर भाजायला.
आता ते तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. अभी किसका नंबर है इसमें?
बैंगन.
अच्छा, इसमें जाएगा बैंगन, जो बैंगन को पूरा मसल लिया है <laughs> और अब ये जाएगा कढ़ाई में. चला येऊ द्या. हे करता का? वास तर एवढा भारी यायला लागलाय, <laughs> असं वाटतं आत्ताच खायला बसावं. भारी. <laughs> पाणी सुटलं तोंडाला. आमच्या पिंकी ताई पण खूप सुगरण आहेत बरं का. त्यांना पण खूप असं म्हणजे वेगवेगळ्या रेसिपीज करायची आवड आहे आणि त्या बनवतात सुद्धा आणि त्यांच्या हाताला सुद्धा खूप टेस्ट आहे.
काय उडवू नका आमची.
<laughs> नाही हो, जे आहे तेच सांगते ना. मस्त. तेल टाकायचं का थोडंसं?
टाकू का?
हां.
कोरडं असेल जरा.
थोडंसं. बस बस. आणि हे मस्तपैकी तयार झालेलं आहे भरताचं वांग. आता याच्यामध्ये काय ॲड करायचं अजून?
तसं झालं सगळं संपलं.
झालं ना?
सांबार टाकायचं.
अच्छा, सांबार म्हणजे कोथिंबीर बरं का. <laughs> आता ही सगळी कोथिंबीर त्यात ॲड करून घेतली आणि मस्त असं हे भरीत तयार आहे. आणि त्यासोबत आता आपल्याला बनवायच्या आहेत गरम गरम पुऱ्या.
गरम गरम पुऱ्या.
<laughs>
बघा.
भारी. तर हे रेडी आहे भरीत. आणि बघा किती सुंदर झाले आणि रंग सुद्धा किती छान आलेला आहे आणि वासच एवढा छान सुटलाय, असं झालंय की कधी एकदाच घेते आणि कधी एकदाची त्याची टेस्ट बघते. तर टेस्ट बघण्यासाठी पुऱ्या आता कराव्याच लागणार आहे. तर चला आता पटकन पुऱ्यांची तयारी करून घेतो. खाऊन सांगा कसं झालंय.
हा.
इकडे आहो.
हे चालू आहे.
हा चालू आहे.
चालू आहे.
हा खाऊन दाखवा.
हा, मी खाल्ले की दाखवत नसतो.
बर खा.
हा मग ये की.
हा. खा.
हा, हा, हा.
खाऊन तर बघा.
हे
कशी टेस्ट झालं सांगा.
हे आपली जागा आहे कुठली?
हा.
हा, बांधकाम करू आपण. पाहुणे बी आले.
बरं सांगा सांगा कसं झालं सांगा.
काय?
सांगा.
अरे बरी.
बस आलो.
करा बंद. कोण भाजी?
ती बाहेर येत.
हा.
तुमच्या भावाच्या नादात तुमची पुरी करपली इकडे.
अरे.
अजून एक पाहिजे का? चला तर मस्त असं गरम गरम हे भरीत वांग्याचं, त्याच्यासोबत पुरी आणि ही जी चकली जी तुम्ही पाहताय ना, तर ही टोमॅटोची आहे आणि खूप छान आहे. त्यांनी घरी बनवलेली आहे ताईंनी. सोबतच आहे पापड. तर मस्त असा हा भरीतपुरीचा बेत आहे. तर याच्यावर आता ताव मारायला बसलो आहोत. तर या मंडळी जेवण करायला सुरुवात करा आणि सांगा कसं झालंय मस्तपैकी भरीतपुरी. तुम्हीच टेस्ट करा आणि तुम्हीच सांगा कशी झाली. झाले का चांगली?
मस्त.
हा ना. चला मस्त आता आम्ही सुद्धा ताव मारतो. या मंडळी सर्वांनी जेवण करायला. आम्ही मस्त तयार झालो आहोत आणि समृद्धी ते तयार होत आहेत. आम्ही निघालो आहोत आता शेगावला. खरं तर लेट झाले, वाजले आहे 6, पण गाडी उशिरा मिळाल्यामुळे आता उशिरा जायचं ठरलंय. <laughs> तर चला निघतो आहोत.
शूटिंग चाललंय होय? शूटिंग म्हणजे नको वाटते.
अहो आलेले आहेत, तयार झालेले आहेत आणि आता आम्ही निघालो आहोत शेगावला.
अय, तुझ्या घरी नाही, इथं चाललंय फिराय. आता श्रीनगरला चाललंय.
श्रीनगरला चालले. आई बाई. <laughs> तर चला निघतो आहोत आता. बघू बघू.
तुम्ही पण येतो.
मी आता नाही
अहो अहो, रील बनवले का तू?
ही गाडी कोणी नेली?
रील बनवले
नाही नाही ना, तेच म्हटलं होतं आईला की तुम्ही चला दिवाबत्ती केली की सगळं काम.
ते ना ना करते मैं हा कह गई असं.
मग आल्यानंतर नाही आम्ही उशीर होईल हॅलो.
हा एक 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 एकदा एक दाबायचं, एकदा एक.
ते कुलूप लावायला चावी नाही ना बारकी.
हा एकदा. आता हे सोड, आता हे.
ती मोठी चावी न्यायला काय होतं, बारकी चावी आम्हाला
चला चला.
लावून घ्यायचा, मग आम्ही चाललो तसं. बापूंनी बघितलंच नाही.
बापूंच्या नादात आहे ना व्हिडिओ चालूच नाही केला. त्यांना ते असं दाखवते ना नुसतंच.
लाईट राहू दे की बंद करू चालू?
नाही असू द्या.
हॅलो, आम्ही कुठे आलो आहोत?
शेगावला.
शेगावला आलो आहोत. आमची सगळी गँग चालले पुढे आणि आम्ही चाललो आहोत मागे. हॅलो, <laughs> चलो. <laughs> काय नाही, आता मी दाखवते ना हे श्री मंदिर भक्तनिवास संकुलकडे. भारी आहे की नाही? हे छान केलं ना बसायला वगैरे. नको नको दादा.
चैताली पोरी दिसतोय का?
आज घेतलं तर मोबाईल घेतला नेऊन मागं नको. तुला इथेच सोडून जातो सिक्युरिटी बशी.
दादाच्या लग्नाच्या वेळेस आलेलो ना तेव्हा आलेलो.
गाडी लावली होती.
हा तेव्हा आलेलो, त्याच्यावर अजून नाही. आता त्यांना विचारा बरं लग्नाला किती वर्ष, ए लग्नाला किती वर्ष झाली ग चैताली?
नाही, ते त्यावेळेला आलती.
लग्नाला किती वर्ष झाली? 7 वर्ष.
मग ते आता आलो होतो तेव्हा बी आलो होतो मी यांच्या बरोबर.
आलेला?
हो, आलो.
<laughs> छाली छाली तुला छालकोच लागते ना माझ्याकडून.
इथे फोटो काढायचा.
इथे का काढायचं का? आणि खूप छान असं दर्शन झालं.
कीर्तनाला.
अगदीच अगदी 9 ते 10 मिनिटामध्ये दर्शन मिळालं आणि थांबायलाही जास्त वेळ नाही लागला. तर बघा खूप सुंदर असं मंदिर आहे आणि एकदम शांतता आहे. मला सुद्धा एकदम हळू बोलावं लागतं कारण कळतंय की म्हणजे किती शांतता आहे ते. आणि खरंच खूप मस्त दर्शन झालं. तर चला आता निघतो आहोत. <laughs> बाकीचे मंडळी गेलेले आहेत आणि आम्ही आता निघतो आहोत. तर खरंच खूप सुंदर असं दर्शन झालं. एरवी जरी कधी लवकर आलो तरी म्हणजे लाईनसाठी खूप उभं राहावं लागतं, पण माझ्या तोंडाजवळ आलंय ते.
हा बघा तुमचा फोटो किती मस्त घेतला.
<laughs> तर चला निघतो आहोत आता.
तुम्ही ते बघू शकता, आता ही ट्रीप आलेली आहे आणि यांना सुद्धा खूप छान असं दर्शन होणार आहे, कारण गर्दी नसल्यामुळे एकदम व्यवस्थित असं दर्शन घेता येणार आहे. खूप सुंदर असं आहे, खरंच एकदम प्रसन्न वाटतं, खूपच खूप म्हणजे खूप छान. भारी आहे ना?
चार्जिंगचे.
ए, कसली ओरडत होती सकाळी.
हा, चार्जिंगची आहे का?
चार्जिंगचे.
होय, मस्त ना,
पेट्रोलची नाही.
भारी ना.
ठीक आहे गाडी.
पार्किंगसाठीची खास सोय. आणि ही तुम्ही बघू शकता पाठून चाललेली आहे ट्रेन, किती जवळ आहे इथे बघा. आणि हे पूर्ण पार्किंगची सोय केली आहे. पार्किंगमध्ये असं आहे की समजा आता तिथे दिलं होतं की 58 गाड्यांचा पार्किंगचा हा एक पॅसेज आहे, तर त्याच्यामध्ये आपण किती गाड्या आहेत आणि किती गाड्या अजून लागू शकतात. तर आपण आलो त्यावेळेस तिथे दाखवलेलं 58 गाड्यांचं पार्किंग आहे आणि 9 गाड्या अजून लागू शकतात. तर मग त्या पद्धतीने तसं घेऊन यायचं. तर कसलं सुंदर एकदम असं म्हणजे सगळी ही जी सोय केलेली आहे आणि खूप सुंदर अशा सुविधा आहेत सगळ्याच. म्हणजे महाप्रसादालय आहे, शिवाय निवासस्थान आहे. हे जे आपण पुढे पाहतो आहोत हे भक्त निवास संकुल आहे आणि हे इथूनच पूर्ण स्टार्ट होतं. ते पूर्ण खूप मोठं आहे आणि खूप सुंदर आहे, एकदम भारी असं वाटतं. तर चला आता आपण पार्किंगमधून निघतो आहोत आणि आता निघायचं आहे आपल्याला घराकडे. आपले हे सगळे मेंबर्स इथे वाट पाहतायत. निघायचं का?
डॉक्टर आल्या, गोळ्या संपल्या.
निघा नाही ना हो, चला म्हणा ना. <laughs> डॉक्टरने काय सांगितलंय?
त्या आधी बघायला पाहिजे होतं पिंकी.
काय बोला बोला.
काय नाही, त्या आधी हे म्हणजे मंदिराचं सगळं डेव्हलप व्हायच्या आधी बघायला पाहिजे होतं.
होय ना, तुम्ही बघितलेलं का?
एक 10 मिनिटापूर्वी बघितलं मी.
दाखवलं ना ते. ते हे आहे ना काय
काय म्हणतात ना?
उडण खटोला.
पुढे हे काय आहे नक्की सांग मला.
नाही, ते ना हॉटेलमधून ती सोय केलेली आहे, त्याच्यामध्ये बसायचं आणि ते वर हे करतात क्रेनने, आणि त्याच्यामध्ये तिथे जेवण करायचा, आपण आनंद घ्यायचा, अशी
तिथं जेवण करा.
कुठलं म्हणजे आता आपण तिथं आलो की,
ती. नाही नाही, कुठलं हॉटेल असेल हो ते, त्यांनी त्यांनी केलेली ती सुविधा आहे तशी.
हा तिथनं आलो, इकडे वळलो आपण.
चलायचं का?
हे काय हॉटेल
चला, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
चला बसा तुम्ही.
काळू बाळू, काळू बाळू चला, काळू बाळू.
ते आमचं आम्ही बघू.
बाप्पू आता पुढे बसेल.
मला ऐकू द्यायचं वाटतं पण
काय तीरथराम करमचंद शर्मा, बापरे <laughs> केवढं मोठं नाव आहे.
माझा मोबाईल कुठे आहे?
दोन प्लेट द्या बरं. इथं खाली.
हां, 5 घेऊ?
ठीक आहे.
5.
तीन पाकिट लाव, तीन.
तुम्ही हे बघू शकता, आपल्याला हे असे पॅकिंग मिळतात. एका पॅकिंगमध्ये 10 पीस येतात आणि ते 10 पीस आपण म्हणजे हे फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि आपल्याला जेव्हा हवं असेल त्यावेळेस आपण हे काढून आपण फ्राय करायचं आहे. तर खूप सुंदर अशी इथली ही प्रसिद्ध शेगावची कचोरी आहे. आपण ही पार्सल घेऊन जाणार आहोत. कशी लागते? चांगली लागते का? कशी लागते? कशी लागते सांग. नाही नाही खा नको. चला, मस्त असा जेवणाचा बेत झालेला आहे आणि आलो आहोत आम्ही आता इथे जेवण करण्यासाठी. खामगावच्या पुढे आहे.
तुम्हाला हे पटतंय का? आता काय घेतली घेतली.
तर सगळे बसले आहेत छान आणि मस्त आता जेवण इथे घेतलेलं आहे.
चपाती नाही ना एक्स्ट्रा रख दे ना.
तर फर्स्ट डिश आलेली आहे.
तुम्हाला हे पटतंय का?
बोला बोला.
ही दोघं दिसते, दोघं दोघं.
हां, हो, इथे छान अशी भाकरी घेतलेली आहे. भाकरी खूप मोठी आहे. <laughs> इथे आहे मेथी घाटी, <laughs> पनीर अंगारा आणि काजू मसाला घेतलेला आहे. तर छान असं ताट इथे तयार आहे. या मंडळी जेवण करायला. तर चला, आत्ताच आम्ही घरी आलो आहोत आणि खूप थंडी वाजते. आणि इथे बघा दुर्वा काय घेऊन बसलेले आहेत. बघू, दाखवा बरं, दाखवा ना, काय घेऊ राहिला, काय आणू राहिला. बघा बरं काय छान खेळणी आणलेत. काय काय आणलं दुर्वा? काय काय त्याच्यामध्ये? पिझ्झा दिसतोय, अजून काय काय बरं? कोका कोला आहे, आईस्क्रीम आहे. बाबा सगळा खाऊ घेऊन आलेत गोळा करून. <laughs> खरोखरचा खायचा नाही तर प्लास्टिकचा घेऊन आलेले आहेत. आणि भरपूर थंडी आहे इकडे. मस्त जेवण वगैरे केलं आणि आता आलो आहोत घरी. आणि आता वेळ झाली आहे आरामाची, म्हणजेच व्हिडिओ इथे थांबवण्याची. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा.
24 तास राहिले रिटर्नचे.
चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.